मित्रांनो जाली खेचायला घेतले. ओ एक नंबर मित्रांनो, बघा कोत्या आलाय, कोत्या जिवंतच आहे कोत, डायरेक्ट बूम वरून खाली पडला. साईज बघा किती मोठी आहे. बघा मित्रांनो, एक नंबर साईज आहे. पहिला मासा तो सुद्धा मोठी कोत, एक नंबर, एक नंबर. मित्रांनो बघा माशाचं पिल आलाय, छोटी घोल, जबरदस्त. करली जालीचा कमाल. आणि बघा त्याच्याच बाजूला एक मुशी पण लागली. नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे आपल्या Mumbai Cha Koli YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो आज मासेमारीचा 3रा दिवस आहे आणि आज आपण टाकणार आहोत करली जाळं, ज्याला टायरची जाळं बोलतात. तर ही आज आपण जाली टाकणार आहोत. मी तुम्हाला बोललो होतो की आपण या ट्रिपमध्ये 3-4 वेगवेगळ्या प्रकारची मासेमारी करणार आहोत. तर आता समोर जी दिसतात ना लाल रंगाची, ती आपण जाली टाकणार आहोत. याला टायरची जाळं बोलतात आणि याचा फासा करला असतो, म्हणजे याच्यामध्ये आपल्याला फक्त मोठा मासा सापडेल. आता सर्व तयारी झालेली आहे. जालीच्या समोरच्या दिशेला चक्री लावलेली आहेत, जे रेती आम्ही सिमेंटपासून बनवतो ना ते वजन समोरच्या दिशेला आहे आणि वरच्या दिशेला छोटेसे फ्लोटस आहेत. आणि आता जाळं तयार आहेत टाकण्यासाठी. बघा याच्यावरती पाणी मारला जातो, म्हणजे जाली आपली पाण्यामध्ये लवकर जाईल. आता बोट पण पोझिशनवरती घेतली जात आहे. एकदा आपण जाली टाकण्याच्या पोझिशनवरती पोहोचलो की लगेच जाली टाकायला सुरुवात करू. याच्यामध्ये आपल्याला फक्त मोठ्या साईजचे मासे भेटतील, कमी येतील पण मोठे मासे येतील. तर बघूया काय मासे भेटतात. आणि काल रात्रीचे मासे बघा मित्रांनो, आता सुरुवात केलेली आहे जाली टाकण्यासाठी. टायरची करली जाली आणि याच्यामध्ये फक्त आपल्याला मोठ्या साईजचा मासा भेटेल. समोरच्या दिशेला दिसते ती खालची बाजू आहे आणि ते मागचे माणसं टाकत आहेत ना ती वरची बाजू आहे. मित्रांनो बघा आपली जाली जाताना दिसते पाण्यामध्ये, खूप लांबपर्यंत त्याची भेंड दिसतात. फ्लोटर्स आहेत ना ते खूप लांबपर्यंत दिसतात. नवीन जालीचा मुहूर्त आज आपण करत आहोत.
मित्रांनो बघा, आता भरपूर जाली टाकून झालेली आहे आणि या जालीने आपण 2 किलोमीटर एरिया कव्हर करणार आहोत, म्हणजे 2 किलोमीटर लांबी या जालाची आहे. बघा, बरीच जाली टाकून झालेली आहेत आणि जराशी जाली आहे ती पण लवकरच टाकून होईल. करली जाली आहे बघा. आणि जालीच्या मध्ये मध्ये बघा असे झेंडे टाकले जातात, बावटा ज्याला आमच्या भाषेत बोलतात. तर हे बावटे सिग्नलसाठी असतात, म्हणजे जर मधून आपली जाली तुटली तरी आपण बावट्यावरती आपली जाली शोधू शकतो. 7-7 जालीच्या अंतरावरती एक एक बावटा टाकला जातो. बघा बघा, बावटा फेकलेला आहे,
अरे खेला के लान में जा
आराम.
जाना कोनो लगला नहीं लान नहीं कोनो के।
बघा बावटा गेलेला आहे आणि बावटा गेल्यानंतर सुद्धा जाली लागोपाठ आहे, म्हणजे जाली काय वेगळी होत नाही, जाली कंटिन्यू आहे, पण मध्ये मध्ये बावटा टाकला जात आहे. पाणी साफ असल्यामुळे जाली पण एकदम दिसून येते. मित्रांनो, आता टायरची जाली खेचण्यासाठी सुरुवात केली आहे. आपली जी करली जाली टाकली होती ती आता आम्ही खेचायला सुरुवात केली आहे. तर बघूया या जाल्यामध्ये आपल्याला काय मासे भेटतात. ही जाली करली असल्यामुळे याच्यामध्ये फक्त मोठ्या साईजचेच मासे भेटतील. आणि बघूया ना आपलं आजचं नशीब काय आहे, याच्यामध्ये कोणते कोणते मासे भेटतील ते मी तुम्हाला दाखवण्याचा नक्की प्रयत्न करेन. चला बघा मित्रांनो, जाली आता खेचायला सुरुवात केली आहे. आणि मित्रांनो, जाली खेचण्यासाठी जी मशीन वापरली जाते त्याला बूम बोलतात, बूम. आणि याच्यावरतीच बहुतेक आता जाली खेचली जाते. एक डोमा आलाय, एवढ्या करली जालीमध्ये सुद्धा डोमा लागलेला आहे.
मित्रांनो जाली खेचायला घेतले. ओ एक नंबर मित्रांनो, बघा कोत्या आलाय, कोत्या जिवंतच आहे कोत, डायरेक्ट बूम वरून खाली पडला. साईज बघा किती मोठी आहे. बघा मित्रांनो, एक नंबर साईज आहे. पहिला मासा तो सुद्धा मोठी कोत, एक नंबर. बघा काय साईज आहे, जबरदस्त. जाली बघा एवढीच खेचून झालेली आहे, एवढीच खेचून झालेली आहे आणि याच्यामध्ये आपल्याला एक कोत लागली, जबरदस्त. भाई मच्छी निकाल कैसे, पाला निकाल. मित्रांनो बघा आपल्याला दुसरा मासा लागलेला आहे, पाला, मस्त मोठ्या साईजचा पाला आहे. असं आडवा दिखाव. ठीक आहे. बघा मित्रांनो मस्त पाला आहे, एक नंबर. करली झाला आहे आणि त्याच्यामुळे याच्यामध्ये फक्त आपल्याला मोठा मासा येतो, लहान मासे याच्यातून वगळतात. आणि झाली बघा समुद्रातून कशा प्रकारे वरती येते. एक नंबर मित्रांनो बघा माशाचं पिल आलाय, छोटी घोल, जबरदस्त. करली जालीचा कमाल. आणि बघा त्याच्याच बाजूला एक मुशी पण लागली, छोटी घोळ आली आहे, घोल मासा भारी जाल्यामध्ये अटकलाय, फुल गुंतलाय बघा. बघा मित्रांनो चांगली साईज आहे गोल माशाची. करल्या जाळीला असेच मोठ्या साईजचे मासे भेटतात. मासा पण एकदम शाईन करतोय.
ऐसा आडवा अच्छा दिखाओ, आडवा दिखाओ, ऐसा आडवा आडवा मस्त दिखाओ. सुरमई बघा मित्रांनो, मासा, गोल मासा, एक नंबर चकास, साईज कडक आहे. आणि बघा मित्रांनो, जालीमध्ये अजून बारीक बारीक मासे लागलेले आहेत. मुशी, छोट्या भिंग, भिंग पाला बोलतात ते, आणि थोडेसे खाली आहेत बघा, असे छोटे मोठे मासे लागलेले आहेत. आणि ही तर गोल चांगली लागलेली आहे. आणि मागे एक अजून कोत आहे, त्याच्यानंतर पाला पण आहे मागे एक मोठा. आता संध्याकाळ झालेली आहे, 5:30 वाजले आहेत आणि लवकरच अंधार पण पडेल. मित्रांनो, आता सर्व जाली उचलून झालेली आहे आणि एक शेवटचा पॉइंट तिकडे आहे आणि तो पण लवकरच येईल. अंधार पडलेला आहे. जाली भरपूर होती पण एवढी जाली उचलल्यानंतर सुद्धा मासे खूप कमी लागले. अजून जालीचा ढिगला बघा किती मोठा झालेला आहे. एवढी जाली मांडायची बाकी आहे. मावळं बघा, करल्या जाल्यातील मासे, टायरच्या जालीमध्ये जे मासे भेटले ते तुमच्या समोर आहेत. एक मोठी कोत भेटलेली आहे, त्याच्यानंतर एक गोल मासा आहे आणि एक पाला आहे मोठ्या साईजचा. त्याच्यानंतर मुशी भरपूर आहेत, मुशी आहेत, छोट्या साईजचे पाले आहेत, डोमे आहेत, कुठे कुठे रावस पण आहेत. करली जालीमध्ये मित्रांनो मोठेच मासे भेटतात, छोटे मासे खूप कमी येतात, त्याच्यामुळे मासली आपल्याला एवढीच भेटले. आता ही मासली धुवून स्टोरेजमध्ये टाकली जाईल, बर्फामध्ये याला पॅक केले जाईल. तर मित्रांनो, तुम्हाला आजची मासेमारी कशी वाटली? आपण टायरची जालीचा वापर केला होता आणि टायरच्या जालीमध्ये बहुतेक कोत आणि गोल मासे सापडतात, पण आज आपल्याला मासे खूप कमी भेटले. प्रत्येक दिवस हा आपला नसतो, कधी कधी मासेमारी करताना अपयश सुद्धा लागते. मित्रांनो, तुम्हाला आजची मासेमारी आवडली असेल, आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.